काही काही वारकऱ्यांना मसाज या शब्दाचा अर्थच माहीत नव्हता. काही काही वारकऱ्यांना मसाज या शब्दाचा अर्थच माहीत नव्हता. तो बिचारा सांगत होता की ती मुलं आली, आमच्या समोर बसली, माझ्या पायाला तेल लावलं आणि ते असं असं चोळत होती. त्यांना मसाज माहिती नव्हतं. पण त्याला चेहऱ्यावरचा आनंद होता, पायाच्या वेदना त्याच्या थांबवत होत्या आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद होता. आणि खास करून ज्यांनी सेवा केली त्याला सुद्धा विठुरायाची सेवा केल्याचा आनंद त्यातून मिळत होता. प्रचंड आनंदाने ती सेवा सगळ्यांनी केली. त्याही सेवेला मी मनापासून त्याही सेवेचं मनापासून कौतुक करेन. मला वाटतंय सगळ्या गोष्टीबद्दल मी बोलायचा प्रयत्न केलेला आहे. जे ज्या ज्या व्यवस्था आहेत आणि ज्यांचं कुणाचं राहिलं असेल तरी मला मोठ्या मनानं माफ करतील, कारण विठुरायाची सेवा करत असताना जे जे घडेल ते चांगलं असेल ते तुमचं, जे वाईट घडेल ते माझं म्हणून माझ्यावर सोडा, काही अडचण नाही आहे. पण मी सगळ्या व्यवस्थेचं कौतुक करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि सगळ्याच कौतुकाचं, खास करून ही दोन नेते इथं बसलेले आहेत. समाधान दादा, आपणही या व्यवस्थेमध्ये जे द्यायचा प्रयत्न सगळं दिलं, मालक आपणही जे शक्य असेल ते आपण तर सातत्यानं करत असता. आम्ही तर आज आलोय, उद्या आहे का नाही माहिती नाही, पण या सातत्यानं आपण या व्यवस्थेत उभा असता. तेव्हा या व्यवस्था उभ्या करत असताना आपण व्यवस्थेला मदतच केली, जे शक्य आहे ती मदत केली. अनेक लोकांना वाटतं कधीतरी आमच्या गावात येऊन बाहेरच्यांनी कशाला करायचं, पण तसं कधी वाटलं नाही मलाही. ते प्रेम आपण सगळ्यांनी मला दिलं, आमच्या सगळ्या व्यवस्थेला दिलं. या सगळ्या व्यवस्था उभ्या करत असताना आपण आपलं सगळ्यांचं सहकार्य या व्यवस्थेला राहिलं, याचाही मला मनापासूनचा आनंद आहे. तेव्हा आपलंही मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, आपल्या व्यवस्थापनाचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा कोण राहिलं फक्त एक आहे, विठुरायातल्या नगरीतल्या आमदाराला वेळेवर याची शिस्त लागली पाहिजे, काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. स्वच्छता अभियानाला बी सगळ्यात शेवटी आणि आभाराला बी सगळ्यात शेवटी. त्यामुळे माझं म्हणणं आहे की आता वेळेत आलं पाहिजे. अरे किती सकाळपासून 5-7 कार्यक्रम करून मी पण आलो, पण एक आहे, समाधान दादाला मी धन्यवाद देईन की या सगळ्या परिस्थितीमध्ये जे जमेल ते सहकार्य मात्र त्या बिचाऱ्याने सगळं केलं की पालखी चांगली झाली पाहिजे म्हणून या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत, याचंही मी मनापासून कौतुक करेन. पुन्हा एकदा आमच्या मीडियावाल्यांचं शेवटी, सगळ्यात शेवटी मी आमच्या सगळ्या मीडियावाल्यांचं कौतुक करेन. मला इथे यायच्या अगोदर अनेकांनी भीती घातलेली होती, कलेक्टरपासून सगळ्यांनीच, तुम्ही पंढरपुरात सगळं सांभाळाल पण मीडिया नाही सांभाळू शकत. पण खरं सांगतो, मी आज मोकळ्या मनानं बोलतो, आज काय मनात ठेवणार नाही, मी आज सगळं बोलतोय. सगळ्यांचं म्हणणं होतं सगळं सांभाळाल पण पंढरपूरची मीडिया सहजासहजी कुणाला तशी कुणासोबत जात नाही, माझ्यासोबत आला नाही, माझ्या व्यवस्थेच्या सोबत राहिला तुम्ही, माझ्या व्यवस्थेच्या सोबत, माझ्यासोबत नाही, आमच्या व्यवस्थेच्या सोबत राहिला, आमच्या चांगल्याच्या सोबत राहिला. चुकल तिथं त्यांनी बातम्या न करता मला सांगितलं, भाऊ इथं कमी पडत आहे, भाऊ इथं कमी पडत आहे, इथं कमी पडत आहे. आणि मला वाटतं तुम्ही दिलेल्या सूचनेची दुसऱ्या दिवशी अंमलबजावणी झाली, त्यामुळे पुन्हा संधी दिली नाही. ज्या ज्या सूचना आमच्या मीडियाच्या असतील, प्रिंट मीडियाच्या असतील, आपल्या सगळ्यांच्या असतील, या सगळ्यांनी ज्या सूचना दिल्या त्या सगळ्या सूचनांची अंमलबजावणी आम्ही केली. त्यातून.